नमस्कार मंडळी, मी रोशन साबळे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण तुम्हाला तर माहिती आहे आपण सफाळामध्ये शोध मोहीम करत आहोत. तर आता आपण आलो आहे ते म्हणजे कित्तल कोटावरती. तर आता आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कित्तलकोट बघणार आहे. तर ही व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला नक्की विसरू नका. आणि मित्रांनो, ऊन लागते म्हणून रुमाल बांधला डोक्यावरती, कारण ह्याच्या अगोदरचा तर मित्रांनो ह्याच्या अगोदरचा जो आपण मथाने कोट बघितला तिथून आम्ही चालत आलेलो, अक्षरशः 40 मिनटं लागले म्हणजे 6ला. खूप आतमध्ये आणि गाड्या वगैरे काहीच नाही आहेत, बस नाही, रिक्षा नाही, काहीच नाही. तर 40 मिनटं चालत आलो उन्हामधून. तर मित्रांनो, हा कित्तलकोटाची इकडे आपल्याला भिंत दिसत आहे. आता काही थोड्याशा प्रमाणामध्येच अवशेष राहिलेले आहेत, तुम्ही इथं बघू शकता. पण सर्वीकडे बाउंड्र्या लावलेले आहेत. इकडे दुसऱ्यांचा आवार आहे आणि या साईडला एक घर आहे. तर दादांना रिक्वेस्ट करून आम्ही थोडीशी रिक्वेस्ट केली आणि इथे आम्हाला बघायला भेटते आता. तर हे तुम्ही बघू शकता, आता अवशेष स्वरूपामध्ये फक्त हे बाकी राहिलेलं आहे, बाकी याची पूर्णपणे पडझड झालेली आहे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे, जर तुम्ही किल्ला या स्वरूपात बघायला येत असाल तर तुमचा नक्कीच इथे निराश तुम्ही होऊ शकता, कारण एकदम छोटी वास्तू राहिलेली आहे आणि कोट हे असे छोटे असतात, किल्ल्याप्रमाणे आढाढव्या नसतात. तर अशा प्रकारे मित्रांनो हा कित्तल कोट आहे. तर चला आतमध्ये अजून धनंजय इथे आता शॉट घेतो आहे. धनंजयचा शॉट घेऊन जायचं त्याला आपण बघूया आपल्याला आतमध्ये अजून काय पाहायला भेटतं का ते. इकडून जाता आलं असतं पण ते पत्रे लावलेले आहेत. तर चला बघू. तर मित्रांनो, ही अशी संपूर्ण भिंत आपण बघूया आतमध्ये जायला भेटतं काय. आतमध्ये पूर्ण अवस्था बेकार आहे. तर मित्रांनो, आतमध्ये तर आलेलो आहे आणि इकडून आलेलो, इथून येता आलं असतं पण या लोकांनी ना पत्रे लावलेले तिथे. ते लोक बघायच्या अगोदर आपण शूट पूर्ण करूया, कारण प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे अशी ते दादा बोलत होते. काय माहिती नक्की इकडे काय चाललं आहे, सर्व अंदाधुंदी कारभार आहे. तर मित्रांनो, ही अशी आतील भिंत तुम्हाला संपूर्ण दिसत आहे आणि माझ्या मते इथे दरवाजा होता असेल किंवा इथली भिंत पडली आहे. आणि हा असा चौकोनी असा हा कित्तल कोट आपला पूर्णपणे पाहून झालेला आहे. इकडे जुनी बैलगाडी होती ती सुद्धा आपल्याला इथं दिसत आहे, जुनी बैलगाडी. आणि हा संपूर्ण असा कित्तल कोटाचा आतील परिसर. छोटासा कोट आहे मित्रांनो, एवढा काय आढाधव्या नाही आहे. आणि चला आता आपण इथून बाहेर निघूया आणि ही व्हिडिओ इथे संपूया.
तर नमस्कार मंडळी, माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल हा कित्तलकोट आहे. तर ही कित्तलकोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.